श्री संत नानागुरु महाराज यांचा पुण्यतिथी महोत्सव दरवर्षी कार्तिक महिन्यात येतो. गेल्या दोन वर्षापासून राज्यात कोरोनाचे संकट असल्यामुळे सर्व मंदिरे राज्य सरकारच्या वतीने बंद करण्यात आली. नवरात्रीपासून राज्यात सर्वच मंदिरे राज्य सरकारने उघडण्याची परवानगी दिल्याने यावर्षी नानागुरु संस्थान येथे लोटांगण करण्याची परवानगी प्रशासनाने दिल्यामुळे सत्तावीस नोव्हेंबर रोजी लोटांगण करण्यात आले. संपूर्ण शिरखेड परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. या लोटांगणानंतर दहीहंडीचा कार्यक्रम होतो. त्यानंतर काशी नदीत लोटांगण विसर्जन करण्यात येते. लोटांगणाचे दृश्य पाहण्यासाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. या महाप्रसादाचा लाभ परिसरातील भक्तगण मोठ्या प्रमाणावर घेत असतात. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, MORSHI.